पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी नाशिक शहरात अंमली पदार्थ विक्री करणाऱ्याविरुद्ध कठोर धोरण अवलंबले असून कारवाईचे आदेश दिले आहेत. खंडणी पथकातील पोलीस नाईक भूषण सोनवणे व चारुदत्त निकम यांना आकाश आत्राम नावाचा इसम काही दिवसांपासून नाशिक शहरात गुप्तपणे गांजा विक्री करीत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. खंडणी पथक हे त्याच्या मागावर होते. दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी आकाश आत्राम हा लेखानगर परिसरात गांजा विक्रीसाठी येणार होता. त्या अनुषंगाने खंडणी पथकाने लेखानगर परिसरात सापळा लावून आकाश बाबू आत्राम, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार गोडवाडी झोपडपट्टी, मनपा शाळा क्रमांक छप्पन जवळ, फुलेनगर पेठ रोड, नाशिक या स्पॅक हॉटेलजवळ, अंबड, नाशिक येथे ताब्यात घेतले. आरोपिताकडून एकूण त्र्याऐंशी हजार दोनशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
करा.
आज रोजी एक्स्ट्रॅक्शन सेलचे पी सी भूषण सोनवणे यांना एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की एक इसम गांजा विक्रीसाठी येणार आहे म्हणून. त्या त्यांच्या सांगण्यावरून आणि त्यांच्या इन्फॉर्मेशनवरून आम्ही इन्फॉर्मेशन कम कन्फर्म केली. त्यानंतर वरिष्ठांना त्याबाबत माहिती दिली. त्यांच्याकडून जेव्हा आम्हाला परवानगी मिळाली त्यानंतर मग लेखानगर परिसरात सापळे लावण्यात आले. तीन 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 सापळे लावले होते. त्या दरम्यान लेखानगर उड्डाणपुलाजवळ अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये स्पॅक्स हॉटेल आहे. त्या हॉटेलजवळ एक संशयित इसम दिसून आला. त्याच्या हातात बॅग होती काळ्या रंगाची, परंतु कुठलीही घाईगडबड न करता त्याच्यावर वॉच ठेवण्यात आला आणि त्यानंतर मग त्याला सापळा लावून अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याकडून आम्हाला एक चार किलो गांजा मिळून आलेला आहे, सुका गांजा. सदरचा गांजा हा आम्ही जप्त केलेला आहे. सदरचा जो आरोपी आहे त्याचं नाव आकाश आत्राम आहे आणि तो गोंडवस्ती फुलेनगर पंचवटी येथील राहणारा आहे. मागील काही दिवसापासून आम्ही त्याच्यावर वॉच ठेवून होतो, परंतु तो मिळून येत नव्हता. तर शेवटी इन्फॉर्मेशन जी होती आमची ती पक्की झाल्यानंतर वरिष्ठांच्या परवानगीने सदरची कारवाई आम्ही केलेली आहे. पी सी भूषण सोनवणे यांनी याच्यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्याचप्रमाणे सगळे अंमलदार आहेत आमचे, हे त्या काही दिवसापासून त्याच्या मागावर होते. तर आमचा जो ट्रॅप आहे तो सक्सेस झालेला आहे. त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करीत आहोत.